पिनकोड विसरा, आता digipin आलेला आहे. तो digipin कोणता आणि लाईव्ह digipin आपण आपल्या लोकेशनवर असाल ते आपण कसं काढणार हे देखील लाईव्ह या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. पिनकोड विसरा, आता digipin आलेले आहे. काही पत्ता पिनकोड शिवाय पूर्ण होत नाही. हा आग्रह आता इतिहास इतिहास जमा झाला असून भारतीय टपाल खात्याने डिजीपिनचा पर्याय खुला करत भारतीयांसाठी डिजिटल पत्ते उपलब्ध करून दिले आहेत. यापुढे कोणताही टपाल व्यवहार डिजिटल पत्त्यावरच डिजिटल पिनसह केला जाईल. जो आपण पिनकोड नंबर लिहित होतो, उदाहरणार्थ चौवेचाळीस बत्तीस झिरो सात अशा प्रकारचं जे काय असेल ते लिहित होतो, आता ते बंद झालं. आता digipin आलेलं आहे. डिजीपिनचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आधीच्या पिनकोडमध्ये प्रचंड मोठा परिसर येत असे, म्हणजे चाळीस झिरो सात झिरो पाच म्हटल्यावर तो सानपाड्यातील कुठल्या एका घराचा पिनकोड नसतो, तर संपूर्ण परिसराचा पिनकोड असतो. या पिनकोडवर असंख्य घरे असू शकतात. डिजीपिनचे तसे नाही. ही digipin दहा अंकी असेल आणि हा अंक फक्त तुमच्या घराचा किंवा कार्यालयाचा असेल, म्हणजेच जितके घरे तितकेच digipin तथा डिजिटल पिनकोड असतील. केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचा digipin मिळवू शकाल. कसे मिळवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि शोधू दे शोधू देखील शकाल. या डिजीपिनमुळे टपालपासून आपत्कालीन यंत्रणापर्यंत तुमच्या पत्त्यावर नेमके पोहोचता येईल. ग्रामीण तथा वाडी वस्तीच्या परिसरात तर digipin फारच उपकारक ठरणार आहे. तुमचा digipin कसा शोधाल? ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या खास संकेतस्थळावर केंद्राने तयार केले आहे. तुमच्या परिसरावर क्लिक केल्यानंतर तुमचा घराचा किंवा कार्यालयाचा digipin बघा. तुमच्या परिसरावर तुमच्या परिसरावर क्लिक केल्यानंतर तुमच्या घराचा किंवा कार्यालयाचा digipin तुम्ही शोधू शकाल. Geo coded digital address system म्हणजे digipin ही व्यवस्था हैदराबाद I I टीच्या सहकार्याने विकसित करण्यात आली असून एन आर एस सी आणि इस्रोचेही सहकार्य घेण्यात आले आहे. विशेष म्हणजे डिजीपिनची यंत्रणा ऑफलाईन देखील उपलब्ध आहे. digipin online कसं बनवतात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आपला स्वतःचा digipin कोणता असणार आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आपण आपला digipin कसं शोधायचा या ठिकाणी आपण पाहूया. हे जी लिंकला या ठिकाणी मी क्लिक करतो, याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला मी क्रोम ब्राउझर मध्ये ओपन करतो. या ठिकाणी welcome to digital address service आलेलं बघा पोस्ट ऑफिसचं. या ठिकाणी मी नो your digipin याला या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केलं की ते लोकेशन ट्रॅक करतो आणि लोकेशन ट्रॅक केलं की या ठिकाणी हे आपलं digipin तयार होते. बघा, दहा अंकी digipin तयार होते. याला या ठिकाणी आपण कॉपी करू शकतो. याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी ते कॉपी होते.
याला जर आपण क्लिक केलं तर क्यू आर कोड मध्ये ते त्या या ठिकाणी ते तयार होते. आणि याला जर आपण शेअर ऑप्शनला जर आपण क्लिक केलं, याची आपण कॉपी घेऊन याची आपण कॉपी करू शकतो. कॉपी केली की आपण आपल्या व्हॉट्सअपला किंवा स्टेटसला ठेवू शकतो. हे आपलं लोकेशनचं झालं. जिथं तुम्ही घरात जरी एका एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी झालं तर त्या ठिकाणी हा digipin वेगळा दाखवतो, म्हणजे लोकेशन तो ट्रॅक करत असतो. अशा प्रकारचं आपलं प्रत्येक घराचं, प्रत्येकाचं आणि ऑफिसचं digipin हा वेगवेगळा असणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.